सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
विधानसभा निवडणुकीत माझा पराभव मी मान्य केलाय, पण आमदार महेंद्र थोरवे यांना विजयाचा आनंद घेता येत नाही. ते म्हणतात राष्ट्रवादी काँग्रेससोबत कधीच युती होणार नाही. मग मी स्पष्टच सांगतो, आम्हालाही शिवसेनेसोबत युती करण्याची काही हौस नाहीये, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्जत विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी थोरवे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. ते रॉयल गार्डन सभागृहात झालेल्या तालुका पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीत जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, माजी सभापती नारायण डामसे, प्रदेश प्रतिनिधी भगवान भोईर, तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, महिला आघाडीच्या सुरेखा खेडकर, ॲडव्होकेट रंजना धुळे, ॲडव्होकेट स्वप्नील पालकर, एकनाथ धुळे, अजय सावंत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार व नियुक्तीपत्र वितरणही करण्यात आले. सुधाकर घारे यांनी संतोष भोईर यांच्या नावाने झालेल्या खोट्या तक्रारींवर प्रकाश टाकत भोईर यांनी स्वतः स्पष्ट केलंय की मी कोणतीही तक्रार दिलेली नाहीये, म्हणजे त्यांच्या नावाने खोट्या तक्रारी करण्यात आल्या आहेत. यामागे कोणाचा डाव आहे हे स्पष्ट आहे असं सांगितलंय. त्यांनी थोरवे यांना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बंद करण्याचा सल्ला दिला आणि सांगितलंय की तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आमच्याकडे येत आहेत, आमचे एकही कार्यकर्ते पक्ष सोडत नाहीयेत. तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना एकत्रितपणे सामोरे जाण्याचा निर्धार व्यक्त केला. ॲडव्होकेट रंजना धुळे यांनी विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतरही कार्यकर्त्यांनी न थांबता काम केले असल्याचे सांगितले. एकनाथ धुळे यांनी आदिती तटकरे यांनाच पालकमंत्री करावे अशी मागणीही यावेळी मांडली. अशोक भोपतराव यांनी महिला व युवक आघाडीला दर दोन महिन्यांनी बैठक घेण्याचे निर्देश दिले. सुधाकर घारे यांनी शेवटी सांगितले, आम्ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पूर्ण सज्ज आहोत. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि वरिष्ठांचे आदेश आम्ही मान्य करून लढणार आहोत.
कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आढावा बैठकीचं आज नियोजन होतं आणि त्या बैठकीसाठी सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामधील नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार होता आणि येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये मोर्चाबांधणी करावी, त्यांची पक्ष संघटना मजबूत करावी यासाठी आजचा खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचं नियोजन होतं. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सुरू आहे. परंतु आम्हाला महायुतीकडून जो आदेश येईल त्या आदेशाचं आम्ही पालन करू, परंतु स्थानिक ठिकाणी जी जी अडचण येईल ती अडचण आम्ही साईडला करून आम्हाला या निवडणुकीला आम्ही सामोरं जाऊ.
सांगितलंय तर आपणच जाऊन त्यांची बाईट घ्या, त्यांची मुलाखत घ्या, त्यांना कोणी अडकवलं आणि त्यांना कोणी सोडवलं हे सुद्धा ते तुम्हाला सविस्तरपणे सांगतील. रायगड जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, महायुतीच्या नेतृत्वाखाली आम्ही येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. आम्हाला आदरणीय तटकरे साहेब पक्षाचे अध्यक्ष, ते आदरणीय दादा आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आहेत आणि आम्हाला स्थानिक ठिकाणी जी अडचण असेल ती अडचण आम्ही साईडला करून निवडणूक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार. आपल्याला माहिती आहे, आपण सर्वजण तालुक्यामध्ये फिरत असतो, ज्या अडचणी आहेत, आता यावर्षी पाऊस जास्त लवकर पडल्यामुळं पाण्याची टंचाई जास्त भासली नाही, परंतु जो विकास जर बघितला असेल, तालुक्यामध्ये रस्ते बघितले असतील, तालुक्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था बघितली असेल, भरपूर अडचणी आहेत. त्या अडचणी सुद्धा आपण सोडवणं गरजेचं आहे आणि स्थानिक ठिकाणी सुटणारा विषय आहेत. महायुतीमध्ये आम्ही पण आहेत, महायुतीमध्ये आम्ही असताना सुद्धा जे छोटी मोठी जी कामं आहेत ही तालुक्या लेवलला, आमदारांच्या लेवलला सुटणं गरजेचं आहे, पण ती सुटलेली नाही आहेत. पुढच्या काळामध्ये ती कशी सुटतील यासाठी सुद्धा आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.